नमस्कार मित्रांनो, उध्दव ठाकरे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, आमदार आणि खासदारांची बैठक बोलवली. काय ही बैठक आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्याने आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर बघून घेऊया काय आहे ही बातमी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आउटगोईंग थांबायचं नाव घेत नाहीत. राजन साळवी यांच्यासह अनेक कोकणातून साथ सोडली. आता या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाच्या खासदारांची बैठक वीस फेब्रुवारी रोजी, आमदारांची बैठक पंचवीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे खासदार आणि आमदारांना मार्गदर्शन करणार आहेत. अनेक माजी आमदार, पक्षाचे पदाधिकारी ठाकरेंना सोडून जात असताना उद्धव ठाकरे यांनी ही बैठक बोलवली आहे. त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे आणि या बैठकीत काय होणार आहे याकडेही सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दिल्लीत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना आदित्य ठाकरे यांनी दिल्लीत खासदारांची बैठक घेतली. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना काही खासदार ठाकरेंना सोडून जातील अशी चर्चा होती. मात्र सध्या तरी ठाकरे गटाच्या खासदारांनी पक्षाला रामराम करायचा निर्णय घेतलेला नाही. खासदारांच्या बैठकीनंतर पंचवीस फेब्रुवारी रोजी ठाकरे गटाच्या आमदारांची बैठक होणार आहे. विधानसभेच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आमदारांची बैठक बोलवली असल्याची चर्चा आहे. तसंच आगामी विधानसभाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या नावावर चर्चा होण्याची शक्यता आहे. खासदारांना वीस तारखेला आणि आमदारांना पंचवीस तारखेला शिवसेना भवनात होणाऱ्या बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात असल्याचे सूत्राने सांगितलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.